डॉक्टर हेडगेवार गोळवलकर गुरूजींना अभिवादन करण्यासाठी आर एस एसकडून महायुतीच्या आमदारांना निमंत्रण देण्यात आलंय. या कार्यक्रमात संघाकडून मार्गदर्शनही केलं जाणार आहे. शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आमदारांना उपस्थित राहण्यासाठी निमंत्रण देण्यात आलंय. त्यामुळे या कार्यक्रमाला Ajit Pawar, Chhagan Bhujbal, हसन मुश्रीफ संघ मुख्यालयात जाणार का याकडे लक्ष लागलंय. या मुद्द्यावर शरद पवार गटानं मात्र Ajit Pawar गटावरती निशाणा साधलाय.
ते काय करणार आहेत हे मला माहीत नाही, पण त्यांनी सांगताना सांगितलं की आम्ही यशवंतराव चव्हाण यांची विचारसरणी घेऊन पुढे जाणार आहोत, शरद पवारांची नाही. त्यामुळे यशवंतराव चव्हाणांची विचारसरणी काय होती हे त्यांच्या पुस्तकात त्यांनी लिहून ठेवलंय. आता बघायचं यशवंतराव चव्हाण कितपत त्यांच्या रक्तात गेलेत.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee चोवीस तास.